हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता बऱ्याचदा काय होतं, घरामध्ये एकतर भाजीला काही नसतं किंवा स्वयंपाकाचा मुळात कंटाळा आलेला असतो किंवा मग आपल्याला काहीतरी वेगळं खायचं असतं पण झटपट बनणारं. तर चला, टेन्शन घेऊ नका. आता मी 2 कांद्यांपासून अगदी पोटभरीचा पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी करा किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये केलात तरी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर प्रवासामध्ये जर तुम्हाला काही न्यायचं असेल सोबत करून तरीसुद्धा तुम्ही हा पदार्थ नेऊ शकता. अगदी पोटभरीचा आहे. हा पदार्थ केल्यानंतरनं तुम्हाला भात करायची किंवा मग भाकरी, चपाती किंवा वेगळी भाजी काहीही गरज पडणार नाही आहे. हा एकच पदार्थ तुमचं पोट नक्कीच भरेल. पण अर्थात आता ज्यांना भाताशिवाय जमत नाही ते कमेंट करू नका, ताई भात नाही खाल्ला तर जेवण कसं होणार. अर्थात तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण एक सांगते मी की ही रेसिपी इतकी पोटभरीची आहे की बाकी कशाचीही गरज तुम्हाला पडणार नाही. तर बघा, इथे मी मोठे 2 कांदे घेतलेले आहेत. आता ही रेसिपी मी 2 जणांसाठी करते म्हणून मोठे 2 कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये ही रेसिपी करायची आहे तितके कांदे नक्कीच तुम्ही घेऊ शकता. बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा संपूर्ण कांदा कट करून घ्यायचा आहे. इथे मी संपूर्ण कांदा कट करून घेतला, भरपूर असा लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हा लसूण मी ठेचून घेणार आहे. बघा, खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेचू शकता. इथे मी वाटीमध्येच ठेचून दाखवते म्हणजे लसूण तुम्हाला व्यवस्थित दिसेल ठेचताना. खलबत्त्यामध्ये बऱ्याचदा काय होतं, व्हिडिओ नीट शूट करता येत नाही, आतपर्यंत दिसत नाही कधी कधी, आणि वाटीमध्ये सोपं पडतं खरं तर. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा संपूर्ण लसूण ठेचून घ्यायचा आहे. अगदी बारीक नाही करायचा आहे आणि खूप जास्त मोठासुद्धा नाही ठेवायचा आहे. या रेसिपीला लसूण थोडा जास्त वापरायचा. आता लसूण आपला ठेचून झाला. इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. बघा, तुम्ही परात वगैरे घेतलीत तरी चालेल किंवा असा बाऊल घेतलात तरी चालेल, मोठं ताट घेतलात तरी चालेल. त्यामध्ये हा संपूर्ण कांदा घालून घ्यायचा. कांदा छान असा हाताने मोकळा करायचा. त्यानंतरनं यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आणि ठेचलेला लसूणसुद्धा आत्ता घालून घ्यायचा आहे. जर चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. इथे बघा, एक चमचाभर ओवा मी हातावरती असा क्रश करून घातला आहे, म्हणजे त्याचा सुगंध छान येईल. त्यानंतरनं आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. हे मी भाजून ठेवलेले तीळ आहेत. एक 3 चमच्यांच्या आसपास मी तीळ घातले. त्यानंतरनं बघा, हळद घातली थोडीशी, चवीनुसार लाल तिखट घातलेलं आहे, 1.5 चमचा लाल तिखट घातलं इथे मी. त्यानंतरनं धना पावडर घातली 1 चमचाभर आणि त्यानंतर गरम मसाला घालणार आहे मी इथे. बघा, जवळपास अर्धा चमचा इतपत गरम मसाला घातला आणि आता थोडंसं आपण हिंग घालूया.
लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची कट करून घातलीत तरीसुद्धा चालणार आहे. आता चवीनुसार यामध्ये मी मीठ घालून घेते. बघा, मीठ कांद्यापेक्षा जास्त घातलेलं आहे, यात अजूनही काही जिन्नस ॲड करणार आहोत आपण, त्यामुळे. आता हे सगळं आधी छान असं मिक्स करून घेऊया. असं केल्यामुळे लाल तिखट, सगळे मसाले, मीठ सगळीकडे कांद्याला व्यवस्थित लागले जातात, त्यामुळे आधी असं छान असं मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल प्लीज एक लाईक नक्कीच करा. आता यामध्ये बघा मी थोडं तेल घालून घेते, म्हणजे आपला जो पदार्थ आहे तो छान खुसखुशीत होईल. बघा इथे मी तेल घातलं 2 चमचे, कोमट तेल आहे हे. आता आपण हे छान मिक्स करून घेतलं बघा पुन्हा अशा पद्धतीने. तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडं कमी घालून, मीठ कमी घालून अशा पद्धतीने कोशिंबीरसुद्धा करू शकता. आता इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एकच वाटी घेतले बाजरीचं पीठ मी. तुम्ही त्याऐवजी यामध्ये सगळी पीठंसुद्धा मिक्स करून घालू शकता, जसं की ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, त्याचबरोबर डाळीचं पीठ. पण मी इथे फक्त बाजरीच्या पिठाचं करणार आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये आपल्याला जास्त वेळ उभं राहायचं नाही आहे आणि खूप जास्त फापड पसारा करायचा नाही आहे. आता उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा काय होतं, गरमीमुळे किचनमध्ये बऱ्याचशा लेडीजला उभं राहायचा कंटाळा येतो, म्हणजे काही भरपूर असा स्वयंपाक करायचा कधी कधी कंटाळा येतो. मग कधीतरी चला पटकनी होणारं काहीतरी करावं असं वाटतं ना, त्यावेळेस नक्कीच तुम्ही हा पदार्थ करा. बघा थोडं थोडं करून पाणी घालून मी अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतले. खूप घट्ट पीठ नाही आहे, अगदी सैलसर पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आपण चपातीसाठी जेवढा गोळा घेतो ना तितका मी हा गोळा घेतलेला आहे. अशा पद्धतीने सगळे गोळे आधी करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठेसुद्धा गोळे घेऊ शकता, पण मी हे धपाटे जरा लहान लहानच करणार आहे. म्हणजे कसं, जर प्रवासात द्यायचे असतील तरी जरा लहान असतील तर छानसुद्धा दिसतात, आणि जरी आपण घरी नाश्त्यासाठी करतोय तरीसुद्धा असे लहान लहान धपाटे दिसायला छान दिसतात. पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठेसुद्धा करू शकता. बघा इथे आपले जवळपास 7-1 धपाटे म्हणजे 7-1 गोळे तयार झालेले आहेत. आता एक नॅपकिन घेतला आहे, हा नॅपकिन मी ओला करून घेतलेला आहे. वाटीमध्ये पाणी घेतलं आहे साईडला. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने सहज ही थालीपीठं थापता येतात. मध्ये मध्ये थोडासा पाण्याचा हात घ्यायचा जर पीठ हाताला चिटकत असेल तर, आणि अशा पद्धतीने बघा हे थापून घ्यायचे. आपण यामध्ये जास्तीचा कोणताही मसाला म्हणा किंवा कोणताही पदार्थ जास्तीचा वापरलेला नाही आहे. तसं पाहिलं तर फक्त कांदा लागतोय आपल्याला जास्तीचा.
आणि अगदी झटपट होणार आहे. घरी जे अवेलेबल असतं साहित्य ते वापरून आपण हा पदार्थ केला आहे, त्यामुळे खरंच खूप पटकन होणार आहे आणि सगळ्यांकडेच हे साहित्य अवेलेबल असतं, म्हणून तुम्ही रेसिपी पाहिल्यानंतर लगेच आत्तासुद्धा करायला घेऊ शकता. इतकी सोपी रेसिपी आहे. बघा अशा पद्धतीने आता मी हे तव्यावर घालून घेतलं. बरं, हे धपाटे भाजतानासुद्धा ते खमंग असे भाजले गेले पाहिजे, नाहीतर मग आपण खूप फास्ट गॅसवरती भाजले तर बघा पटकन असे डाग पडतात, पण खाताना एवढा रुचकर लागत नाही. धपाटा घालते वेळी गॅस फास्ट पाहिजे. आता धपाटा घालून झाला ना, मी गॅस मीडियम टू हाय ठेवलेला आहे. याला भरपूर असं तेल लावून घेतलं, मध्येसुद्धा तेल सोडलेलं आहे मी. आता एक अर्ध्या मिनटानंतर ना हा पलटी करून घेणार आहे. बघा बघा खूप जास्त डाग पडलेले नाही आहेत, पण मी पलटी करून घेतला आहे. असं केल्यामुळे काय होतं, धपाटा छान खमंग भाजता येतो, नाहीतर मग लगेचच खूप असे डाग पडले की तो लवकर भाजला जातो आणि खायला रुचकर लागत नाही. तर बघा मीडियम टू हाय फ्लेमवरती मी हा धपाटा संपूर्ण भाजून घेणार आहे. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे, पण तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता आवडत असेल तर. बटरमध्ये भाजलेला पराठा खायला खूप छान लागतो, पराठा म्हणा किंवा धपाटा म्हणा किंवा मग थालीपीठ म्हणा. बघा भाजताना मी हा कसा भाजला आहे, मध्ये मध्ये गोल गोल फिरवत अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचे. पाहू शकता अगदी मस्त दोन्ही साईडनी खरपूस असा हा भाजून घेतलेला आहे बघा. आणि असाच धपाटा खायला जास्त छान लागतो. जर खूप जास्त डाग पडले ना त्यावर तो खायला धपाटा रुचकर लागणार नाही. तर इथे मी संपूर्ण अशा पद्धतीने बघा झालेले आहेत आपले धपाटे, पाहू शकता तुम्ही, आणि अगदी मस्त झालेले आहेत. याला जेवढं तुम्ही असं जर तुम्हाला आवडत असेल तर ठीक आहे, नसेल आवडत तर कमी तेल लावा, पण जरा जास्त तेल लावलं ना की तो खायला खरंच खूप मस्त लागतो. एकदा नक्की ट्राय करा. बघा यासोबत मी एक स्पेशल चटणी केलेली आहे. या चटणीची रेसिपी मी माझ्या नवीन चॅनलवरती टाकलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्कीच चेकआउट करा. एवढी अप्रतिम चटणी आहे ही, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता आणि अगदी 8-10 दिवस उन्हाळ्यातसुद्धा बिना फ्रीजची 8 ते 10 दिवस आरामात टिकणारी आहे. कमीत कमी साहित्यात तयार होणारी आहे. खरं तर 3-4 साहित्यांमध्ये ही चटणी तयार होणारी आहे, त्यामुळे नक्कीच तो सुद्धा माझा व्हिडिओ पहा, मी लिंक देते आहे, एकदा चेकआउट करा किंवा फूडी हे यूट्यूब चॅनल सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. बघा अशा पद्धतीने हे धपाटे आणि ही चटणी तयार झाली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ संपूर्ण पाहताय त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.